नाही राज्यातले प्रमुख प्रमुखच बोलले की आणि पाच सहा विषय आहेत महत्त्वाचे समाजाच्या दृष्टिकोनातून मागण्याच्या संदर्भात आणि दसरा मेळाव्याच्या संदर्भात पण त्या विषयात समाजाशी प्रमुख बांधवाशी चर्चा करणार आहेत आणि ते पण प्रमुख सगळे येणार नाही तर अचानक सांगितले त्याच्यामुळे काही लय मिळलं नाही आणखी की आहे म्हणून बैठक पण आता इथून गेल्याच्या नंतर हेच बांधव त्या बांधवांना जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन सांगणार आहेत काय चर्चा झाली एक वाजता साधारण होईल सुरू बैठक बाराला पाटील शरद पवार साहेबांनी आज एक मागणी केलेली आहे ती मागणी अशी आहे की केंद्रानं आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यावरून पंच्याहत्तर टक्क्यावर न्यावी त्याला आम्ही संसदेत पाठिंबा देऊ त्यामुळे सगळ्यांनाच आरक्षण मिळेल असं शरद पवारांनी वक्तव्य केलेले आहे त्यावर काय म्हणणं आहे नाही त्यांची मागणी चांगली आहे मागणीबद्दल काही अडचण नाही पण ही वेळ नाही ते म्हणण्याची इथून पाठीमागच ती वेळ होती म्हणायचे ज्यावेळेस समाजाचं हित होतं ज्यावेळी समाजाचं आंदोलन तेरा महिन्यापासून सुरू आहे त्याच वेळेस या गोष्टी म्हणायला पाहिजे होत्या त्यावेळेस म्हणले नाहीत आता म्हणले ठीक आहे मागणी चांगली आहे पण आम्हाला ती गोष्ट आता मान्य नाही तर त्याच कारण असे तुम्हाला अगोदर आम्हाला पन्नास टक्क्याच्या आत सत्तावीस टक्के आरक्षणात घ्यावं लागणार तरच आम्हाला ते मान्य आहे तुम्ही दीडशे टक्के मर्यादा करा आम्हाला काही देणं घेणार नाही पण तुम्ही अगोदर मर्यादा वाढवणार आणि नंतर घ्यायचं आश्वासन देणार तर ते आम्हाला अमान्य आहे कारण ते कधीच होणार नाही ते कधीच होणार नाही आणि ते हो पण दिलं जाणार नाही त्याच्यासाठी आम्हाला अगोदर सत्तावीस टक्के आरक्षणात पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात घ्या आणि तुम्हाला मर्यादा वाढायची तर आम्हाला संख्येच्या प्रमाणात आरक्षण पाहिजे आमच्या संख्येच्या प्रमाणात आम्हाला आरक्षण द्या आणि मग तुम्हाला काय मर्यादा वाढायची ते वाढा तुम्ही दोनशे टक्के वाढवा आम्हाला काहीही देणं घेणं नाही पण हुल आम्हाला नको आहे आता था हुल देण्याचं थांबवा बहानेबाजी बनवायचं थांबा आ, संगणमत सगळ्यांना करून नुसते स्टेटमेंट करायचं थांबवा विचारपूर्वक जाणीवपूर्वक मराठ्यांना फसवण्याचे चाललेले षडयंत्र तुम्ही सगळ्यांनी मिळून प्लीज विनंती तुम्हाला सगळे सत्ताधारी विरोधी पक्ष तुम्ही हे थांबवा कारण याच्यात माझ्या गोरगरीब मराठ्यांचं खूप मोठं हित आहे तुम्ही याच्यात विनाकारण बहानेबाजी तुमचे मनाचे शब्द घालून ठरून शब्द घालून आमची मात्र काय दिशाभूल तुम्ही आता करू नका कारण आमचा समाज खूप दिवसाचा लढतोय मेटा कुठे ला आहे त्याचा काय अंत तुम्ही सगळेजण मिळून बघू नका त्याच्या संयमाचा उद्रेक होऊ देऊ नका माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्या पक्षाच्या लोकांना की तुम्ही निवडणुकीच्या तोंडावरती काहीतरी स्टेटमेंट करायची आणि मराठ्यांना दिशाभूल करायचं आणि मराठ्यांच्या बुद्धीत भेद करायचा हे कामं मात्र तुम्ही इथून पुढच्या काळात प्लीज कुणीच करू नका कारण ज्या होणाऱ्या गोष्टी नाही या त्या निवडणुकीच्या तोंडावर मांडून माझ्या मराठा समाजाला फसून तुमच्या निवडणुकीचा चान्स तुम्ही मारून नेण्यासाठी दोघंही स्टेटमेंट वेगळे वेगळे करू नका त्यांनी म्हणायचं बैठक केली या यांनी जायचं नाही यांनी म्हणायचं बैठक केली आता त्यांनी जायचं नाही आता यांनी मागे करायचं त्यांच्याकड कर। मग त्यांनी ऐकायची नाही म्हणजे हे तुमच्या दोघांच्या नाटकात आमच्या गोरगरीब पोरांचा मराठ्यांच्या पोरींचा शिकणाऱ्या पोरांचा बळी घेऊ नका कारण तुम्ही आता आचारसंहित आता लागणार आहे आता काहीच होणार नाही पुन्हा बोलताना बोलणार मागणी केली होती ते म्हणणार उशिरा केली होती म्हणजे तुम्ही पुन्हा आम्हाला याड्यातच काढणार दोघं जण मिळून आणि तुमची निवडणूक तुम्ही मारून नेणार तुम्ही, तुम्ही निवडणुकीत तुम्ही मत घेऊन बसणार हे मात्र तरी महाराष्ट्रात होणार नाही हा तुम्ही एक करू शकता मग दोघं जण मिळून दोघ जण मिळून महायुती महाविकास आघाडी तुम्ही दोघं जण मिळून एक गोष्ट करू शकता की निवडणूक लागायच्या आत आत्ता ह्या चार पाच दिवसात आठ दहा दिवसात काय आचारसंहिता लावणार त्याच्या आत तुम्ही मराठ्यांना ओबीसीच्या आरक्षणात घ्या सत्तावीस टक्के आरक्षणाच्या आत पन्नास टक्के मर्यादेच्या आत मराठ्यांना घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय मर्यादा वाढवायची ते वाढ पण मराठ्यांना मात्र तुम्हाला पन्नास टक्क्याच्या आतच घ्यावं लागणार आहे सत्तावीस टक्के आरक्षणात हे मात्र लक्षात असू दे तुम्ही निवडणूक झाल्यावर जर असं काही कराल ते शक्य नाही ते कधी होणार नाही आणि तुम्ही मराठ्यांचा पुन्हा पुन्हा निवडणुकीत उपयोग करून घेणार आणि माझ्या मराठ्यांच्या लेकरांचं वाटोळं करणार मी सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनाही सांगतो गोरगरिबांना की हे प्युअर नाटक हे त्यापेक्षा आपण आपल्या या राहू आपण आपला शब्द त्यांना काय दिला आपण तुम्ही मर्यादा वाढवा आमचा विरोध नाही पण आचारसंहिता लागायच्या हे मराठ्यांनी समजून घ्या महाराष्ट्रातल्या आचारसंहिता लागायच्यात मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आत सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणात आधी घ्या ह शब्द आहे आपला त्यांना आणि मग मर्यादा वाढवा असं करत असतील तर दोघांचंही कौतुक पण तुम्ही नुसते असे गोल बच्चे ना करणार असला हेने इकडून गुगली टाकायची त्यांनी तिकडून गुगली टाकायची आणि मधी मराठ्याला खेळत ठेवायचे मराठीत तुम्हाला खेळणार आहेत हो हे मात्र सत्य आम्हाला ते आता मान्य नाही कारण आम्हाला अगोदर घ्या मग तुमच्या मागणीच कौतुक आणि करणारच कौतुक वाटते का आणि तसं जर असेल तर आगामी निवडणुकीमध्ये तुमची भूमिका काय असेल नाही नाही त्यांची एक नसते तर मग आता इतकी वर्ष लागली असते का पंच्याहत्तर वर्ष या पाच वर्षात दोघांची सत्ता आली व आणखीन काय एक पाहिजे तुम्हाला ती इथं आमच्या गोरगरिबांनी मारा कुठे केल्यात ना याला निवडून आणण्यासाठी ते चांगला नाही म्हणून उमेदवार याला निवडून आणा आणि याला निवडून आणल्यामुळे याला हना मार्या झाल्यात दिवशी म्हणले आपण एक गोरगरिबांनी पाठच सुरू झाले शाप्ता यांच्या काहीच्या दिवसा झाल्या दुपारा आणि आमच्या डोळ्यात एकता महाराष्ट्राच्या डोळ्यात सत्तर पंच्याहत्तर वर्षात इतकी धूळ कुणीच फेकली नसल इतकी चटणी कुणीच फेकली नसल इतकी देहा दुपारा भाजप विरोध दाखवतोय काँग्रेसला काँग्रेस विरोध दाखवतोय शिवसेनेला शिवसेना विरुद्ध दाखवते भाजपला भाजप विरोध दाखवतोय राष्ट्रवादीला आणि सत्यत कोण आहेत तुम्ही सहाचे सहा म्हणजे नेमके शत्रू आम्ही आहेत काय गोरगरीब आम्ही तुम्ही मात्र मित्र आणि आम्ही शत्रू किती कमाले नाही आणि यांना वाटतं आम्ही शान आहेत पांढरे कपडे घालतो म्हणून तुमच्यापेक्षा कितीतरी हुशार गुड घेत कल्या चिखलात काम करणार माझा शेतकरी त्यांनी वय केलंय तुम्हाला आईला आपण निवडून दिले तिकडे काय लोक म्हणतात तुम्ही विरोधी पक्षात आम्हाला शोभता आम्ही तुम्हाला निवडून दिले आणि लोक म्हणतात ज्याला आम्ही निवडून दिले ते सत्य शोभतोय कारण सत्ताधाऱ्यांना मतदान दिले लोकांना ते मानणे तुम्ही विरोधी पक्षात बसला ती इमानदारी तुम्हाला मान्य तुम्ही सत्तेत बसलात आला लाखलात तर जनतेला ते मान्य तुम्ही धक्का फटका केला जनतेला मान्य नाही अजिबात मान्य नाही कारण भरोसाच नाही लोकांवर किती यार उघड उघड कार्यक्रम केला आणि तुम्ही म्हणताय आणखीन काय पाहिजे ही एक नाही आणखीन काय पाहिजे फक्त आमचा बळी देऊ नका तुम्हाला काय करायचं करा, करा। तुम्ही सहाय्यक राहा आणखीन त्याला दहा बारा पक्ष जोडा आणि आपले जण मिळून तुम्ही सत्तेत राहा आमच्याशी धागा फटका नका को आमच्याशी धागा फटका केला तुमचा सुपडा साफ करणार म्हणजे करणार आम्ही सोडणार नाही तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर आम्हाला फसू नका पण मी तुम्हाला एक प्रामाणिकपणाने सांगतो की मी एक महिन्यापासून राजकीय भाषा माझ्या तोंडात नाही मी बोलत नाही मला बोलायचं पण नाही मी <स्यारी> फडणवीस साहेबाला फडणवीस साहेब शब्दशिवाय बोलून त्यांनी आम मग आमच्या बहिणीचे डोके फोडले गोळ्या घातल्यात आम्हाला तरी साहेब बोल कारण आमच्या संस्कार आहेत जातवान मराठा आहे आमच्या संस्कार आहेत चांगलं बोलायचे चुकल्यावर सोडायचे नाही हे बी संस्कार आहेत आमचं कारण क्षेत्रीय मराठा आमचे क्षेत्रीय पण जागा होतं आमचं तिथं हो पण आम्ही मान मर्यादा सोडत नाही आम्ही आमच्या संयमानावर आम आम्ही दमदार समाज आहे तुम्ही आम्हाला कितीतरी त्रास दिलाय आमच्यावर यासाठी नेमल्यात तुम्ही आमच्यावर खोटे केसेस केल्यात त्या एकही मागे घेतलेलं नाही तुम्ही आमचे गॅजेट तिनेही लावले नाहीत हैदराबादचे लावले नाहीत तुम्ही सगळ्याश्वरीच्या अंग बलबाजीवणी केली नाही कारण तुम्ही वाशित आम्हाला शब्द दिलेला आहे गुलालाचा अपमान होऊ देऊ नका मी त्याच वेळेस सांगितलं होतं तरच गुलाल उधाळा हा असं सरकारला त्याच व्यासपीठावर सांगितलेलं आहे जाहीर महाराष्ट्रानं बघितलेलंय नसता गुलाल उधळू नका त्यांनी उधाळला अपमान होऊ देणार नाहीत म्हणून म्हणून मराठ्यांनी उधाळलाय त्यांचा गुलवार रोसवायची ताकद फक्त मराठ्यात तुम्ही आमचं काहीच काम केलं नाही मराठा आणि कुणबी एक आहे हेही केलं नाही तरी पण आमच्यावर हल्लाही घडून आणला रानघातक हल्ला घडून आणला आमच्यावर केशीचही झालंय तरीही आम्ही फडणवीस साहेबाला फडणवीस साहेबच म्हणतोय एक महिन्यापासून आम्ही राजकीय के स्टेटमेंट केलेलं नाही कारण मला माझ्या समाजात राजकारण जायचं नाही आमचा देश सगळ्या समाजासाठी काम करायचंय मराठ्यांसाठी आम्हाला आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे आणि आमचा समाज आम्हाला मोठा करायचा आहे राज्यापासून केंद्रापर्यंत आमचे पोराधिकारी झालेला आम्हाला बघायचं हे उद्देश ते फडणीस साहेबांनी आचारसंहिता लागायच्या द्यावं आणि मला शंभर टक्के खात्री फडणवीस साहेब आचारसंहिता लावणार नाहीत मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी केल्याशिवाय कारण मी लोकसभेला होतं की फडणवीस साहेब निवडणुका घेणार नाहीत का तर मराठ्यांच्या सगळ्या मागण्या के मान्य केल्याशिवाय त्यांनी हलक्यात घेतलं त्याला आम्हाला मराठ्याला मराठ्याला किंमत दिली नाही हिनी ल अपमान केला त्यांना वाटलं का चिल्लर ल काय करणार आहेत मराठीमध्ये काय आ, का काल आ, ए, आता आम्ही काढते ना ते नाही म्हणले का मडून टाकू आम्ही असे आंदोलन केलं तसं ते त्या टायमाला लोकसभेत टायमाला बी अ फडणवीस साहेब म्हणले हे आत्ता उडून टाकू पार पाला काय पाला पाचोळ्यासारखे उडून टाकू म्हणून मोदी साहेब इकडेच होते महाराष्ट्रात काही मग मराठ्यांच्या लक्षात आलं घेऊ नका म्हणलं तरी घेतलं मग मराठ्याला कचका दाखवला ग मराठ्याने असा कचकडा गेलो व भाट्यात नांगर धारला आड उभान सरळ कसा नागरच झाला खपा खप कुंकड बी ओन पड कोणालाच मिळ नाही लागला फक्त विचारित होते दोन महिने ते शॉट बसल्यासारखा मी कस का पोलू रे म्हणजे तसं ह्यावेळेस फडणवीस साहेबांनाही सांगतो की ते आचारसंहिता लावणार नाहीत ही शंभर टक्के खात्रीने सांगतो मी तुम्हाला निवडणुका घेणार नाहीत मराठ्यांना डावलून या राज्यात सत्तांना सोपी गोष्ट नाही मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची फडणवीस साहेब अंबलबाजींनी करणार म्हणजे करणार मी खात्रीनं सांगतो नाही केली मग मात्र आपल्याला फडणवीस साहेब बोलायचं नाही भाऊ हां किती पडले मग व भाट्या नागर होता का आडा होता का आठ बायली नागर होता मग मात्र सांगायचं नाही आपण एक गरीब खचलेल्या आशावादी समाजाचं काम करतो आहे मराठ्यांचं आपण काम करतो आहे त्यावेळेस आपल्याला आशयाने राहायला लागतं संयम धरून राहायला लागतं दमदारपणानं हाताळायला लागतं शांत डोकं ठेवून चालवायला लागतं एवढा मोठा समुदाय म्हणून काही निर्णय घ्यायचे आणि काही कुंकडं मारामाऱ्या करायला लावायचे किंवा आंदोलन करायला लावायचे हे मला शोभत नाही म्हणून आम्ही आणखीनही आशावादी कि फडणीस साहेब शंभर टक्के करतील आणि आठ दिवस लय झाले हो तुम्ही म्हणता आठ दहा दिवसात लागल त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी ओबीसी आधीत एका घंट्यात शासन निर्णय होऊ शकतो एक घंटा फक्त एका घंट्यात होऊ शकतो मराठा आणि कुणबी एक असं घडलंय दीडशे जाती होत्या आधी त्याच्या साडेचारशे झाल्या आतापर्यंत पोट जाती उपजाती म्हणून घातल्यात मराठ्यांची पोट जात कुणबी होतीच ना आमचा व्यवसाय एक आहे पिटी व्यवहार आहे एक आहे परंपरागत आमचे सणवार सारखे आहेत आमचे देवळ सारखे आहेत जमिनी सारखे आहेत त्यांचं आमचं रक्त सारखं आहे ते बी पॅन्टीस घालते आम्ही पॅन्टीज घालतो सारखंच जे काहीच बदल नाही ते गण लावतात आम्ही गण लावतो एकामेकाला मुली देतोय भाकरी खाते ते आम्ही भाकरीच खातो सारखा व्यवसाय सुद्धा त्यांचा शेती आमचा शेती का त्यांचा शेती आणि आमच्या इकडे समुद्र आम्ही फाडी घालतो तिकडं असं काही नाही सगळं सारखं आहे एका घंट्यात होऊ शकतं आठ दिवसाची गरज नाही सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी उद्या सकाळी होऊ शकते तीने गॅजेट आत्ता लागू शकते आज कॅबिनेट आज लावू शकते ते लगेच कारण सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं शासनाकडे हैदराबादचं गॅजेट दुसऱ्या आहे त्याला आणायला वेळ लागतोय तर शिंदे समितीने मागत पाच महिन्यापूर्वी आणलेले गॅजेट आणून सुद्धा आठ हजार पुरावे सापडले शंभूराजे साहेबांनी सांगितले जास्तीचे पाहिजे काय आणखी करायचं म्हणल्या एक एका घंट्यात होऊ शकत आणि मर्यादा वाढायचं ठरलं तेही ही एका दिवसात होऊ शकत कारण वरती येत खाली खालू येत खालून वरून येत दोन्ही कोणत लागत खालूनही आणायला लागतं वरूनही आणत लागत सगळंच आत्ता सांगून कसं जमायचं तिथं तुफान पोटे येणार आहेत आता नुसते वाट बघत आहेत दसरा दिवशी काही काही रतीत जाऊन जौन। आले म्हणून सकाळी फोन आला मला ते म्हणजे रतीत जाऊन आला दसऱ्याला म्हणलं दसरा बारा तारखेला ते मला लय मोठ्या गाड्या घेऊन आलो झोपेतच का काकांत माघारी झाला दम दमखात नाही दादा मी बी गेलतो ते बी नाही मी बी गेलतो माणसं जातेच याचे असे हो। शिगेला पोहोचली ना असं झोपायचे आहे कोण का करत काय नाही गावाची गाव, गाव गाड्या वीस वीसन तीस तीसन काढले आमच्याच गाड्या आम आमचे ट्रॅक्टर आमचं डिझेल फक्त कंपन्या त्यांच्या आहेत एवढंच नुसते इकत घ्यायलात आम्ही त्यांचं बाकी काय नाही नुसतं इकत घ्यायलात आमचं काहीच नाही आमचं मात्र कोणी विकत घेत नाही जेवारी घेत नाही बाजरी घेत नाही गहू घेत नाही कापूस घेत नाही आमच्या तुरी कोणी घेत नाही आमचे कांदे कोणी घेत नाही आमच्या दरांशे घेत नाहीत आमचे कोणते फळं नाहीत आमच्या मोसंब्या कोणी घेत नाहीत घेत तर चांगली असली तरी मध्ये डाग डागपाडा साईडली त्यांच्याकडे गेले की डाग क्लिअर होतो त्या जागेवर बारीक चिठ्ठी चिठकी जर डाग जागेवर झाली ती दोनशे रुपये किलोची आमची वीस रुपये किलो लय अवघडी भाऊ पण दसरा मेळावा म्हणजे पारंपरिक हे जाताचा जातीचा राजकारणाचे संबंध नाही राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या मराठ्यांची इच्छा होती अनेक वर्षापासून की पारंपरिक दसरा मेळावा असला पाहिजे राजकीय नसला पाहिजे आणि ती इच्छा पूर्ण लई दिवसानं त्यामुळं काकतेनं कानाकोपऱ्यातली कानाकोपऱ्यातले जनता तिथे येणारे शेतकरी येणारे बाराबोलूचे दारे येणार आहेत अठरा जातीचे लोक येणार आहेत सगळ्या जाती धर्माचे लोक त्या मेळाव्यावर राहणार कारण राजकीय मेळावे खूप आहेत सामाजिक परंपरेचा मेळावा नव्हता तो फक्त सामाजिक परंपरेचा मेळावा आहे काकतेनं लोक येणार आहेत मला तर काल अशी माहिती मिळाली मी कालच पत्रकार बांधवाला सांगितलं बीड जिल्ह्यात का काय एक एका एका तालुक्यातून पाच पाच का सहा सहा हजार स्वयंसेवक झाले म्हणजे पन्नास का पंचावन्न हजार स्वयंसेवक आहेत एवढी मोठी तयारी जेवणाची व्यवस्था केली त्यांनी गावोची गावो, गावो रस्त्यावरती पाण्याच्या टाक्या आणून ठेवणार आहेत प्लॅस्टिकच्या टिपाडं फिपाडं भरभरं म्हणजे जाताना पाणी प्यायचा जास्त त्रास होतो येताना होत नाही पण जाताना जास्त होतो मोटरी सुरू करून ठेवणार आहेत लोक बोरचे पाणी सुद्धा रस्त्यावरती सोडणार आहेत लोकांना पाण्याची अडचण शेतातले बोरचे सुद्धा आणि मी प्रशासनाला सुद्धा बीडच्या सांगितलं की ते अरुंद दुरुस्त येतं थोडे शासनानं आणि प्रशासनाच्या प्रतिनिधीने सुद्धा लक्ष घालून ते रस्ते जरा मोठाले केले तर तिथं ट्रॅफिक जाम होणार नाही दोन दोन तीन तीन वाहनं बसतील फुल तयारी महिलांसाठी तिथं तयारी केली चालू आहे मला वाटतं काहीतरी जे सेपे साफसफाई चालू कारण ते लय राऊंड मोठा आहे काय मला वाटतं काहीतरी सातशे तेवीस का काहीतरी असं खूप मोठा राऊंड येतो तर तिथं सगळं काम सुरू आहे आणि बीड जिल्ह्यातले मराठी कालची बातमी आणि बीड जिल्ह्यातला शेतकरी बीड जिल्ह्यातला अठरा पगड जातीतला माणूस ओबीसीतला माणूस सगळ्या जाती धर्मातला माणूस घरीच राहणार नाही पुरा बीड जिल्ह्यात अख्खाचे अख्खा घरदारासह ते गड गडसर करणार आहे तो पुरेचे पुरे हीच पुरे। राज्यातली परिस्थिती कारण पुढे लागणार आहेत निवडणुका आचारसंहितात काही घेता येणार नाही कारण आम्हाला अडचणी असतात ना गरीबाला त्यांना नाही तर अडचणी त्यांच्या आचारसंहिता होत्यात आचारसंहिता मोठी असली तरी होत्यात कुड़े सभा होते त्यांच्या त्यांच्या स्लॅबवर होत्या स्लॅबच्या खाली होत्याच ग्राउंडवर होत आमच्याच फक्त कुड़े होत नाही त्यामुळं त्या अगोदर मराठ्यांना आणण्याच्या विरोध आवाज उठवण्यासाठी दुःखापासून समृद्धीकडे जाण्यासाठी साडेतीन मुहूर्तापैकी तो एक मुहूर्त आहे त्या दिवशी राज्यातलाही मराठा ताकतेने एकत्र येतो लय लोक तयार झालेत नुसते किकात मारून सावधेत गाड्याला किका मारले बंगा बंग पळणार आहेत तो फान मग पोट्या निघणार आहेत तिकडा तू नुसते माझ्या बघा आला नादच करायचं नाही त्यासाठी मग धोतो नाद लागू नका तुम्ही आमच्या पटकून आमच्या मागण्या मान्य करा हा जात वाहन घरी थांबू शकत नाही हा पक्षाच्या सभेला मेळाव्याला पळण्यापेक्षा आपल्या हिताच्या आपल्या लेकराच्या आपल्या समाजाच्या आपल्या शेतकऱ्याच्या हिताच्या प्रश्नासाठी इकडे लोक एकत्र येणार येतात आणि कोणी जर दबाव आणला ना ते एक मला सांगा महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी कोणी जर म्हणलं ना जाऊ नका हळू सांगतोय त्याला जिल्हा परिषद असू तेव्हा पंचायत समितीला असा पाडू टाकायचा ना आम दाराशू, दाराशू, हो हा आमदार असो खासदार असो जाऊ नका म्हणणार ध्याना कोण म्हणतो जाऊ नका उलट त्यांनी सुद्धा इकडे यायला पाहिजे कारण हे सामाजिक मेळावा आहे हा सगळ्या पक्षातल्यांनी सुद्धा तिकडेच यायला पाहिजे एका जागेवर नाही म्हणला ना त्याचा खूपच वाजवायचा ह्या बऱ्यान ठेवायचंच नाही त्याला दसऱ्याच्या नंतर आचार शेतात लागणार आहे तुम्ही म्हणताय मी तर म्हणतो फडणवीस साहेब से आचार शेतात लावणार मी खूप खात्री बोलतो बोलतोय ते आधी अंमलबाजून करते त्यांना कारण एक दणका फाटले आणि फडणवीस साहेब हुशार माणूस आहे बघा मी टिंगल टवाळी करत नाही तो माणूस एवढा चतुर आहे त्याला चांगला माहिती आपण शंभर जण इकडची गोळा करून गणित दाखवण्यापेक्षा इकडं मराठा एकच जात इकडं दीडशे शंभर एक गोळा करावं लागते त्यापेक्षा इथे मराठा एकच आहे आणि वन साईड आणि याला डावलून आपण जर हे गणित केले तर त्यांनी शंभर जणांचं जे गणित तयार केले ना ते इचकटायची ताकद इकडच्या मराठ्यातील त्यांनी केली इकडून मराठी घरात हात टाकला गावा गावात ला किती मध्ये जाऊ दे आपल्याला एकमेकाला गरज लागते भावा भावाला आपण लहान मोठे भाऊ इच केलं का गणित त्याचं फडणवीस साहेबांचं त्यामुळे इथं गणित जुळू देत नसतात मराठी तेरा महिन्याचं योगदान मी तरी व्हायला जाऊन देत नसतो किती गणित बांधून द्या याला तुम्ही यादी डिक्लेअर करून द्या जाऊ द्या आता सांगतो काल सांगितलं आणि तुम्हाला काय सांगाल मुको ठेवा माझ्या घडी आमदार आला होता बरं का माझी आमदार होता आणि एक चांगला युवा नेता होता टपचा आहे लय मानते होतो फडणवीस साहेब लई आणि ते दहा वर्षापासून तिकडे ते दरबारी ना त्याला म्हणतात मी नाव नाही सांगणार त्या दरबारी म्हणतात पुढच्या वेळेस तो शंभर टक्के तोला पुढच्या वेळेस एवढ्या वेळेस का याच्या आहे ते आणि ते म्हणते दहा वर्षातच मग पुढे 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 पुढं मान्य आणि मग मा, मराले किती दिवस राहिले म्हणे आता जाऊ द्या म्हणे तिकडे तुम्ही फक्त हे करा नुसता इकडून हा म्हणा याखाद्या बारा बरोबर कार्यक्रम करू त्यामुळे फडवीस साहेब हुशार आहे फडवीस साहेबला चांगला माहिती आहे किती जवळ असला तरी विश्वास ठेवून उपयोग नाही हा लोक टायमाला गेमदाकी देत कारण लोकसभेला त्यांच्या व्यासपीठावर मरणाचे हो होते हा त्यांना कचका कळाल्यामुळं ते हुशार आहेत ते मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी केल्याशिवाय आचारसंहिता लावणार नाहीत कारण त्यांना मराठ्यांच्या विरोधात जाऊन सत्ता मिळवणं अवघड हे त्या माणूस चतुर आहे त्या माणसाला चांगला माहिती आहे त्यामुळे निवडणुका होणार नाहीत ते पुढे घेते आणि घेतल्या तर आम्हाला अडचण नाही आम्ही लोक आमचे काही म्हणतात काही बरं का नुसते घाल त्यांची काही पटकन डिक्लेअर करा उभा करायचेत का पाडायचे दोनच निघाना चांगला असं काही जणाला आणि काय इतके दमदार आहेत ते म्हणते चाल ते चाललंय ते बरोबर चाललंय योग्य निर्णय होणार आहे टायमाला कारण घाई गडबड करायची ना आपण तयारी करायची आणि तेरा महिने काय केलं मग आपण तयारीच केली ना घराघरात लोकच नुसते म्हणतात ते काय निर्णय आला सांग रे इकडे अंतरावर आले पोराला गावकरी झोपून देत नाहीत ते म्हणते काय सांगितलं ते सांग मला पटकून माथारी सुद्धा काय देत पारा पैसे ते म्हणजे काय काय तिकडून काय आलं निरू तेरा या तयारी काय झाली फक्त यांच्या याद्या होऊ द्या यांचं सगळं होऊ द्या यांच्या एकदा याद्या केल्या का आपला इच्को वाढून द्यायचं जे असं ती पाडायचा निवडण्याचं काय अस यांना सुचलंच नाही पाहिजे सीट माग घ्या का पुढे ठेवा असं ते गेम टाकतात व आपल्यावर आपण गिअरमध्ये पकडून त्यांना ते किती हुशार आहेत बघू किती हुशार नसता मग मजा करा तुम्ही तुमची तुम्ही तुमच्या राजकारणात मजा करा सत्यत मजा करा आमचा आम्हाला देऊन टाका साधा आणि सोपा आपला सरळ विषय मला माझ्या समाजाला पाहिजे काय देण घेण नाही मला त्या राजकारणात आणि फडणवीस साहेब शंभर टक्के अंबलबाजून करते नाही केल्यावर मग मी आकडत नसतो मग जात मोठी बघून काय सत्तान फ्ता काय जात मोठी तिला मला वरणीच आहे हो कुठं तरी माझ्या मराठा समाजाला आत्ता वाटतय जाती कुण लाडणारा पोरग भेटले जातवान मराठ्यांचा पोरग आहे आता कुठं माझ्या गोरगरीब मराठ्यांना वाटायला लागले आणि त्या शब्दाची गद्दारी करू का मी समाजाशी मला मा समाज ओरण्याचा आहे राज्यापासून केंद्रापर्यंत अधिकारी झाले पाहिजे आमचे पोट्टे आमच्या पोरी बी अधिकारी झाले पाहिजे तिकडून आज जर पारावर बसलेला असला ना पोरगा इकडे अधिकारी झालं कडे बाय आज नाही मिशा पिरायला पाहिजे मथारा पण का ती बाजू टाकून दोन्ही गुण काही काही नाही मिशा काढ्यात आमच्या त्यांनी सुद्धा वाढीला पाहिजे अशा करायला कपा कपा मतर ताईत कपडे नाही आले पाहिजे का आमच्या गरीब मराठी सांग ताईत धोतर घातलं पाहिजे त्याचं पोर लेकरू ना तो अधिकारी झाला आमच्या आजीनी आई आईबापानी नाटी साडी अशी ताईट घातली पाहिजे नोकरीला लागल्यावर तिकडे कवर फाटलेले कपडे फाटलेले चपला आमच्या अंकोर काय पाप केलं आम्ही ते स्वप्न बघतोय आम्ही राज्यापासून केंद्रापर्यंत आमचे पूर अधिकारी झाले पाहिजेत पूरी अधिकारी झाल्या पाहिजेत अ इकडं इकडे ना तो तिकडे लागला मात्र काच कोण मी मिशी पिळेल माथेरी मला पाहिजे चहा टाक रे चहा आणला पाहिजे कडक नाही जात खुश करायची मला जात खुश करायची टकाटक दिसली पाहिजे कुठे बी काय वाईट स्वप्न आहे काय यांचं टाकाटा केले तर पोर पोरं आमदार खासदार मंत्री आणि त्याचे पोरं टाकाटक मी नाही काहीत नाही त्याला पस्तीस हजारात गोगल घालतं चल तर हंगड ते आमचे लेकर आमच्या पोहरानेच मी घालू नाही आमच्या पोहराने काय आईश करून गाड्या घेऊन नाही का मोठ्या आमची तीच प्लॅटिना मग चमाटगाड तुटलेला पुढे गाड तुटले आणि ती हलदी अशी अशी अशीच आम्हाला नको का मोठ्या गाड्या हा तुमच्या मोठ्या गाड्या तो साहेबाच्या पोहरानी गाडी घेतल्या सांगतो आम्हाला नऊवला लाखाची लँड क्रुझर घेतली लँड रिव्हर घेतली तो सांगतो दीड कुटीच घेतली मग आपला मानणार हा आमच्या गाडी तो फोड पाहिजे आमच्या साहेबाची गाडी काय साहेब रो तो हातात फाटलेली पिशी आणि तो असा आहे तो पोर झाला दारू पे आपले लेकर सुधारले पाहिजेत ना आपल्याला हा दारू कोणाची यांची यांच्यात बघा कसं वाटण्या केलं ते नाही हाय की एक मिनिट वेळ तुम्हाला यांनी वाटणं कसं केलं माहित का तुम्हाला ते म्हणते ते शिक्षण सम्राट हे इकडे बर का त्यांना ते कारखाना सम्राट आहेत ती कडे मग येईनी कोणी शा कारखाने टाकले कुणी शाळा टाकल्या यांना कुठे धंदे राहिले मग नवीन राजकारणात यायला मग यांनी बिहरबारचे मोठमोठ्या कारखाने बिस्किटाचे आहेत खताचे यांचे लोखंडाचे यांचेच पिणं यांचेच परातीचे यांचेच तांबे यांचे गल्लासाच्या कंपाने आहेत ते आम्ही कधी घ्यायचे ते एखादी घ्यायला आम्ही चपलाचे यांचे आंडर पॅन्टीचे कारखाने यांचेत कपड्याचे यांचे कापूस आमचा ते धंदे यांचे पांढऱ्या दारूचे लाल दारू केली आणि आम्हाला भाव नाही आमचं दूध का वीस रुपये तिकडे गेलं की ते एक लिटराचे चार भाग करते नुसतं मेन कापड आपण चिट केली त्याला पस्तीस रुपयाला धंदा तुमची तुमचं लगेच मागवते आमची द्यावरी तुम्ही दोन हजारात घेता क्विंटलवर दोन हजार तुम्ही तीन पिशातच करता एवढी किलोभर एवढी आमच्या तुरेला भाव नाही तेलाचे कारखाने यांचे काय यांच नाही आम्ही नुसती इकडेच घ्यायला एखादा म्हणला का आम्हाला तो ऍडमिशन फुकट ह्या शाळात मराठ्याच तू इकडे हे फुकट तुला नाही एखादा म्हणला का मग तेलाची कंपनी एवढ्या वेळेस मराठ्या सगळ्या तेलच फुकट तुम्ही देता का आम्हाला आमचं फुकट दान घेता तुम्ही मतदान प्रत्येक आमच्या पोराचे मुर्दे पाडता मराठ्यांनी हुशार व्हा आपलं आपले पुढे जायचं बघा हे लांब गेले चालता चालता सांगत हे मला दोन हजार कोटीचे काम दिले कोणी म्हणतो तीन हजार म्हणतो हा आमच्या साहेबांनी दोन हजार कोटीचे काम आणले ते तुला काय मोठी पण आहे साहेबांनी आणला अर्धा काढपा त्याच्यात साहेब डांबरी आत्रीने खालून हात घातला डांबरीच हातावर आली काय मोठे पणे आपल्याला येते डुकर लोळलेले गहू लाल किडे लागलेले ते डाळी भुंगे आनंदाचा शिरा आता येईन आता दिवाळीला ते काम धामाची ते धंदेत असले आता दीडशे रुपये दीड हजार रुपये आले आत्ता माता मावले घ्या काम आली आपल्याला पुढं घ्यायचे आपले पैसे ते का तेनशे काय तेन का वावर थोडी चिंकली ही आमच्यावर अन्याय आमचे लेकर सुद्धा मोठे झाले पाहिजे ही तळमळे आमचे ना आम्ही ते करणार तुम्ही किती आडाखे बांधा निवडणुका बांधा आम्ही गणितीच घेणार जर नाही दिलं तर पण फडणवीस साहेब देते ही शंभर टक्के आम्हाला अशा धन्यवाद